नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी आज आमच्या शेतात आले. हे तुरीचं झाड आहे. तुम्हाला माहितीच आहे, तुरीच्या शेंगा या दिवसात, थंडीच्या दिवसात येतात. एवढं मोठं झाड आहे आणि याला अशा बंचमध्ये शेंगा लागलेल्या आहेत. हे छोटंसं कडीपत्त्यात झाड लावलेलं आहे. मी आता ह्या शेंगा तोडून घेते. ह्या शेंगा नुसत्या खायलाही खूप छान लागतात. तुम्ही खाल्लेत का? खाल्ले असतील तर मला कमेंट करून सांगा. मस्त. आणि हा फ्लॉवर आहे, ऑर्गॅनिक फ्लॉवर आहे आमच्या शेतातला. शेंगा आता मी घरी घेऊन आले आणि ह्या सोलून घेतलेल्या आहेत. मला सोलाने भातासाठी हवेत तेवढ्याच मी सोललेल्या आहेत. 2 वाटी तांदूळ मी धुवून 15 मिनटं ठेवलेला. चला तर आता आपण सोलाणी भाताची तयारी करूया. कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, ते चांगलं तडतडून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा हा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळे खडे मसाले घालायचे आहेत. 1 दालचिनीचा तुकडा, 2 मिरे, 2 लवंग, 2 तमालपत्री, ते सर्व त्यामध्ये ॲड करायचं आहे. व नंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा आपल्याला ॲड करायचा आहे. बटाटा चांगला भाजून घ्या. त्यामध्ये एक हिरवी मिरची ॲड करा व तुम्हाला आवडत असेल तर एक वांगं तुम्ही घालू शकता. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. ते सर्व चांगलं भाजून घ्या. नंतर त्यामध्ये आपण सोललेले सोलाने ॲड करा आणि ते चांगले भाजून घ्या. व 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही शेवटी घाला, नाहीतर ती एवढं सगळं भाजूपर्यंत ती करपून जाईल. व सगळ्यात लास्टला टोमॅटो ॲड करा. अर्धा चमचा हळद, त्यामध्ये अर्धा चमचा गोडा मसाला ॲड करा. ते परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण 15 मिनिट भिजवलेले तांदूळ ॲड करा व ते सर्व चांगलं परतून घ्या. हा 1 चमचा मी घरी बनवलेला मसाला आहे, तो त्यामध्ये ॲड करा. अर्धा चमचा साखर. हे सगळं मिश्रण मिक्स करून चांगलं हलवून घ्या. त्यामध्ये हे मी तूप कडवलेलं पातेलं होतं, त्यामध्येच मी पाणी गरम करायला ठेवलेलं, तेच पाणी मी भातामध्ये ॲड केलं. त्याने भात सॉफ्टही होतो आणि भात छानही लागतो. आता भातामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे व एक उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून त्यावरती झाकण लावून ठेवायचं. झाला आपला सोलाने भात तयार. मस्तच वास तर खूप सुंदर येतोय. चला तर मग आता खाऊन बघूया. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.